मग कसं दिसलं टाकीतलं काही पाणी वगैरे
नाही नाही, आता पाणी चालू केलं ना दादा, तर मी म्हटलं बाबा पाणी किती भरलं, ते मी झाकण उघडलं तर ते पाईपवर बसलं होता.
हा हा छोटा आहे का मोठा?
मी फोटो पण काढलाय. मोठा आहे मॅडम.
मोठा आहे कुठे?
हे घे, ते ते टाकी आहे, झाकण उघडा. हे घे ग आले.
बघू मला फोटो दाखवा तुम्ही काढलेला.
हा हे बघा. पण कोणतं बाई?
बघू ना आता तुम्हाला कळेल.
अच्छा, पकडून कुठं टाकणार? इथं हे पिशवी ठेवली आहे.
आहे त्याच्यावर चप्पल नाही आहे मॅडम. काच आहे ना त्याच्या अंगावर, त्याचं ते चप्पल नाही आहे.
हा का ते
दिसला का?
हा
आहे आतमध्ये गेलाय तो.
आवाज नको, आवाज नको.
हा आलाय.
लांब होतो मी थोडंसं, जवळ नका येऊ.
हा.
हो चला.
तर सापाच्या अंगावर कात आलेली आहे. मोठ्या साईजचा हा साप आहे मित्रांनो. आजचा हा साप थोडासा विशेष असणार आहे ओळखण्यात पण खूप जणांची.
हम्म? हम्म.
जरी तुम्ही माझे खूप आधीपासून व्हिडिओ बघत असताल तरी पण आज खूप जणांची हा साप ओळखण्यामध्ये फसगत होणार आहे. ठीक आहे, त्याच्या अंगावर कात आली.
हम्म. बाजूला बाजूला ओळखलं नाही का आलं तुम्ही?
तर कात ज्यावेळेस येते ना मित्रांनो, साप ओळखू नाही येत कोणता आहे. आ नाही नाही नाही, चावू नकोस. कात आल्यानंतर जास्त चिडके बनतात साप. हा त्याच्यावर कात आहे ना, म्हणून तो साप कोणाला ओळखू येत नाही. आणि कात असेल तर नवीनच साप वाटणार, पण हा पाण्यातला विरुळा साप आहे. हे बघा, मला तिथून तो जाम त्यांनी विळखा मारलाय. तो काढण्यासाठी मी स्टिकचा वापर करते, पण तो स्टिकलाच चावण्याचा प्रयत्न करतोय. थोडासा चिडलेला आहे, तसं त्याला पकडता नाही येणार. अरे थांब राज, अरे स्टिक. हो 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 हो,
जेवण कसं
नाही नाही
कोणतं वय बाबा?
विरुळा दादा, पाण्यातला विरुळा साप आहे.
नाही येत नाही.
नाही नाही, विषारी नाही, पाण्यामध्ये असतातच हे साप.
हे विरोळा नाव आहे.
हा.
ते मागे आली होती.
हो हो, मागे पकडला आपण.
तुम्ही पिशवीत घेऊन जाणार ना?
हो दादा, तुम्ही काळजी नका करू, तुम्ही असं टेन्शन फ्री राहा.
नाही, काळजी नाही का?
आम्ही आमच्या पद्धतीने.
नाही नाही, काळजी नाही करत, पण हे घरात कसं काय आलं हाच प्रश्न इथं आहे.
हा, हा घरात नाही, हा पाण्यामध्ये सगळीकडे असतो. ओढे, नाले, नदी किंवा पाण्यात पण राहतो, पाण्याबाहेर पण राहतो, पण जास्त करून पाण्याच्या ठिकाणी असतो. विरुळा, चेकड किलबाग, पान दिवड बोलतात ह्याला. बिनविषारी हा. पाण्यातले मासे खातो, बेडूक खातो.
आणि माणसाला चावला तर काय होते?
माणसाला काही धोका नाही याच्यापासून जीवाला.
चक्कर बिक्कर नाही येत?
विषारी नाही तो तेवढा.
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही घाबरून येऊ शकते, सापामुळे नाही.
शंभू, ए शंभू, पळाले.
<laughs>
बाबा,
आला असेल चुकून तो.
सर्पमित्र आहे ते, मारणार कसं त्याच्यात?
नेऊन सोडणार तिकडं उद्यानात, सर्पमित्र उद्यानात.
हा.
पाक एवढीशी पोरगी आहे आणि पाक किती डायरेक्ट. राधा, शिकून घे ना.
हा दिसला तरी मला तर भीतीच वाटते बाबा. काय काय म्हणा तुम्ही.
हे काय माहितीये का,
त्याला बी भीती असते की आणि आपल्याला बी भीती, त्याला पण.
हा.
पावसाळ्यामध्ये इथं खड्डा आहे, एवढं पाणी साठतं.
हम्म.
आता तुम्ही आत्ताच आले हे तुमचे घर काही वर्ष झाले आता.
हा हा.
हम्म.
आधी असं सगळं पाणी साठायचं इथे. मग पाण्याचा साठा असल्यामुळे हा साप असणं कॉमन आहे इथे.
मग आमच्या इकडं तर आपल्या मागे तर चांगलंच पाणी असते.
हा, पाण्यामध्ये असतातच ते.
दोन महिने
पाण्यातून असे तोंड बाहेर काढून बघतात, कळत नाही साप आहे पाण्यात.
मला दिसतच ना, म्हणजे रात्री बी मला असे दिसत नाही का ते देवाची कृपा.
नाही, पण तो मॅडम तो खाली पडला आणि पुन्हा मग पाया.
तो ना पाण्यामध्ये जरी उतरला तरी तो अर्धा एक एक तास खाली पाण्याच्या तळाला निवांत बसू शकतो.
हा
आता त्याच्या अंगावर कात आहे, त्यामुळे तो वरती येऊन असा चिपकून बसला होता तिथं आधार घेऊन तुमच्या पाईपचा.
तो कातीलला आलाय.
हा, आणि तो थोडस तोंड पण बाहेर काढलं होतं.
तो खूप दिवसापासून असेल, पण तो ना तुम्ही झाकण उघडा केलं की पाण्यात आतमध्ये लांब पडून जातो.
म्हणजे अगोदरपासूनच असेल का?
असेल.
नाही, त्याने टाका धुतला, आता एक महिना झाला आहे ना.
नाही, तो कातीलला आला, तो कातीलला
गेला, भरला तो.
तो कातीनला आल्यामुळे वरती आला.
पळत नाही जास्त.